नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi Podcast मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्ञानदीप उजाळणाऱ्या आपल्या प्रिय प्रेक्षक रूप गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण गुरुपौर्णिमा या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आषाढ महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरु शिष्य परंपरेचा महिमा गाणारा एक अत्यंत पवित्र सण. भारतीय संस्कृतीत गुरुला देवापेक्षाही श्रेष्ठ मानले जाते, कारण गुरुच अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश शिष्याच्या जीवनात आणतो. म्हणूनच या दिवशी गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी हा सण मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा साजरा करण्यामागे अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. त्यापैकी सर्वात प्रमुख आख्यायिका म्हणजे याच दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. महर्षी व्यास हे हिंदू धर्मातील एक महान संत आणि विद्वान होते, ज्यांनी महाभारत, पुराणे आणि वेदांचे वर्गीकरण केले. त्यांनी मानवजातीला ज्ञानाचा अमूल्य वारसा दिला, म्हणूनच त्यांना जगद्गुरूही म्हणतात. त्यांच्या या अतुलनीय योगदानाला आदरांजली वाहण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या व्यतिरिक्त भगवान बुद्ध यांनी सारनाथ येथे आपला पहिला उपदेश याच दिवशी दिला होता, अशी ही एक मान्यता आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहाटे उठून स्नान करून गुरूंचे पूजन केले जाते. अनेक शिष्य आपल्या गुरूंच्या आश्रमात किंवा घरी जाऊन त्यांचे दर्शन घेतात. त्यांना वस्त्र, फळे, दक्षिणा अर्पण करून आशीर्वाद घेतात. काही ठिकाणी सामुदायिक गुरुपूजन सोहळे आयोजित केले जातात, जिथे गुरूंच्या पादुकांचे पूजन केले जाते आणि त्यांच्या शिकवणीचे स्मरण केले जाते. या दिवशी अनेक भक्त उपवास करतात आणि ध्यानधारणा करतात. शैक्षणिक संस्थांमध्येही विद्यार्थी आपल्या शिक्षकांप्रती आदर व्यक्त करतात, त्यांना पुष्पगुच्छ किंवा भेटवस्तू देऊन त्यांचे आभार मानतात. गुरुपौर्णिमा हा केवळ एक सण नसून एक धार्मिक अनुष्ठान आहे. या दिवशी गुरूंचे पूजन केल्याने आध्यात्मिक प्रगती होते आणि मनशांती मिळते अशी श्रद्धा आहे. गुरुच आपल्याला मोक्षाचा मार्ग दाखवतो अशी धारणा असल्याने गुरूंचे स्थान अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. भारतीय संस्कृतीत गुरुला नेहमीच उच्च स्थान दिले गेले आहे. गुरुपौर्णिमा हा सण या गुरु शिष्य परंपरेची आठवण करून देतो आणि त्या परंपरांना जिवंत ठेवण्यास मदत करतो. संगीत, कला, नृत्य अशा विविध क्षेत्रातील कलाकारही आपल्या गुरूंना या दिवशी वंदन करतात. समाजात गुरूंचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. गुरुच विद्यार्थ्यांना सुसंस्कारित करून समाजाचे चांगले नागरिक बनवतात. गुरुपौर्णिमा या गुरूंच्या योगदानाला पोचपावती दिली जाते आणि त्यांचे महत्त्व अधोरेखित करते. या दिवशी गुरूंचे आशीर्वाद घेतल्याने समाजात एकोपा आणि सलोखा वाढतो. प्राचीन काळापासून भारतात गुरु शिष्य परंपरा चालत आलेली आहे. पूर्वीच्या काळी विद्यार्थी गुरूंच्या आश्रमात राहून शिक्षण घेत असत आणि गुरूंना पितृतुल्य मानत असत.
गुरुपौर्णिमा हा सण त्या प्राचीन परंपरेचे प्रतीक आहे आणि आपल्याला आपल्या मुळांशी जोडून ठेवतो. थोडक्यात, गुरुपौर्णिमा हा केवळ एक धार्मिक विधी नसून गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या ज्ञानाचा आदर करण्याचा एक महान उत्सव आहे. अशा या आधुनिक युगातही गुरूंचे महत्त्व अनमोल आहे. ते आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञानच नव्हे, तर जीवनातील योग्य, अयोग्य, सत्य, असत्य यातील भेद समजावून सांगतात. गुरुपौर्णिमा आपल्याला हे शिकवते की ज्ञानाचा स्रोत असलेल्या गुरूंचा नेहमी आदर करावा आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करावे. हा सण आपल्याला गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व अधोरेखित करतो आणि ज्ञानाच्या निरंतर प्रवासासाठी प्रेरणा देतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.